Hello friends, Sharda home किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कच्च्या कैरीचा आमरस. उन्हाळ्याचा सीझन आलेला आहे, त्यामुळे आमरस हा नेहमी घरी बनतो. त्यासाठी मी आज आमरस बनवत आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे दोन कैरी. खूप आंबट गावरान कैरी आहे ही. ही कैरी घेतलेली आहे मी दोन, आणि मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि ते छान भाजून घ्यायचं आहे. कुणी गव्हाचं पीठ टाक टाकते किंवा नाही टाकत, ते आपल्या इच्छेनुसार आहे. पण मी गव्हाचं पीठ टाकते कारण त्यामध्ये थोडा घट्टपणा येतो म्हणून. कैरी शिजत आहे आणि आपलं पीठही हे छान लाल भाजलेलं आहे आणि याचा सुगंध पण येत आहे भाजल्याचा. आता मी हे कैरीचा पल्प काढून घेतलेला आहे. हा चमच्याने मॅश करून घ्यायचा, नाही तर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, भाजलेलं पीठ आहे आपलं. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं आहे, पण मी यामध्ये थंड पाणी टाकलेलं आहे. माझ्या लक्षात नव्हतं गरम पाणी टाकायचं, मी थंडच पाणी टाकून दिलेलं आहे. आता हे पल्प आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम पाणी बनवलेलं आहे मी. आता यामध्ये गरम पाणी टाकते, कारण यामध्ये तूप असल्यामुळे ते तूप घट्ट झालेलं आहे आणि पाण्यामध्ये तूप मिक्स नाही होत, गरम पाण्यामध्ये मिक्स होते, म्हणून मी गरम पाणी बनवलेलं आहे. गरम पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. याच्या गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाही आहे, एकदम प्लेन बनवायचं आहे याला. हे बघा, छान बनवलेलं आहे आणि हे मी गॅसवर ठेवलेलं आहे. यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घेणार आहे. हे बघा, घट्ट घट्ट होत आहे हे. यामुळे हा जा हे जास्त घट्ट नाही झालं पाहिजे म्हणून थोडंसंच पीठ घ्यायचं आहे गव्हाचं. थोडीशी हळदी टाकलेली आहे मी कलरसाठी. हे विलायची पूड टाकलेली आहे मी अर्धा चम्मच आणि थोडीशी मीठ टाकलेलं आहे.
हे बघा, छान प्लेन झालेलं आहे, यामध्ये कुठलीच गाठ नाही आहे. यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार एक वाटी साखर टाकलेली आहे. आता याला मी तडका देणार आहे. तूप टाकलेलं आहे मी दोन चमच, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे. हे छान तडतडलेलं आहे. आता मी हे आमरसच्या वर टाकणार आहे तडका. हे बघा, हा असा तडका द्यायचा आहे आणि याला छान उकळी आणायची आहे. आपला आमरस रेडी आहे. आंबट गोड खूप छान असा आमरस बनतो. यामध्ये तुम्ही गुळही टाकला तरी चालते. खूप छान असा अप्रतिम आमरस तयार होतो. तेव्हा नक्की बनवून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.